नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. दोन दुचाकींच्या धडकेत चौघे गंभीर जखमी, लाखांदूर येथील बसस्थानकासमोरील घटना. सायंकाळच्या सुमारास वाढदिवसाचा केक खरेदी करण्यासाठी दुचाकीने जात असलेल्या तिघांना दुसऱ्या दुचाकीने मागून भरधाव वेगाने येऊन धडक दिल्याने झालेल्या अपघातात चौघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास स्थानिक लाखांदूर येथील बसस्थानकासमोरील राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. ज्ञानेश्वर श्रीचंद्र राऊत राहणार कुडेगाव, रामचंद्र सुखदेव राऊत राहणार लाखांदूर, संतोष विनायक लांडगे राहणार सावरगाव व विशेष छगन कांबळे राहणार पिंपळगाव असे अपघातातील गंभीर जखमींची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार रामचंद्र राऊत यांचा वाढदिवस असल्याने त्यांचे मित्र कुडेगाव येथील ज्ञानेश्वर राऊत व ईश्वर उपरीकर लाखांदूर येथे वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. लाखांदूर येथे आल्यानंतर रामचंद्रला आपल्या गाडीवर बसवून केक खरेदी करण्यासाठी शिवाजी टी पॉईंटवर नेले होते. या दरम्यान संतोष लांडगे व विशेष कांबळे हे देखील मागेहून त्यांची एच एफ डिलक्स कंपनीची दुचाकी क्रमांक एम एच छत्तीस ए एच शहात्तर त्रेचाळीसने भरधाव वेगाने येत होते. यावेळी संतोषने आपल्या ताब्यातील दुचाकीने ज्ञानेश्वरच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत दोन दुचाकीवरील चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर घटना नागरिकांच्या लक्षात येताच चारही जखमींना उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे व अन्य कर्मचाऱ्यांनी जखमींवर उपचार केला आहे. मात्र जखमी संतोष व विशेषची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना होताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.